लाखांदूर तालुक्यातील सरांडी बुद्रुक येथील शिवाजी चौक ते हेटी रस्त्याच्या दुरावस्थेकडे शासन प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आणि सदर रस्त्याच्या असलेल्या समस्यांचे तात्काळ निराकरण करावे याकरिता मागील काही महिन्यांपासून शिवसेना उबाठा लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांनी शासन प्रशासनाकडे काही महिन्यांपासून लेखी निवेदनातून पाठपुरावा करीत होते. त्या पाठपुराव्याची दखल सार्वजनिक बांधकाम विभाग भंडारा यांनी नुकतीच घेतली असल्याने उपोषणकर्त्यांमधून समाधान व्यक्त केले जात आहे. रस्त्याच्या दुरावस्थे प्रकरणात जी मागणी केली होती त्या रस्त्याच्या बांधकामासाठी निधी मंजूर करून संबंधित पत्र जिल्हाधिकारी साहेब भंडारा यांच्याकडे पाठवू आणि त्यांची मंजुरी मिळताच आम्ही रस्त्याच्या कामाला लगेच आम्ही दोन ते तीन महिन्यांमध्ये कामाला सुरुवात करू असे खात्रीलायक आश्वासन उपोषणकर्त्यांना प्राप्त झाल्याने परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले. यावेळी सदर रस्त्याच्या बांधकामासाठी त्रेपन्न दशांश तेरा लक्ष रुपये अंदाजपत्रक सह पत्रासोबत उपोषणकर्ते शिवसेना उबाठा लाखांदूर तालुका प्रमुख विनोद ढोरे यांना देण्यात आले. त्यानंतर उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी पाजून उपोषणाची सांगता करण्यात आली. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी लाखांदूर तालुका प्रतिनिधी साजन बोकडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.